या संवाद दौऱ्याचा जो काही चर्चेचा विषय आहे तो सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी हाच आहे की अजून वेगळा आहे?
फक्त सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी, जे सरकारसोबत ठरलं आहे तोच, बाकी नाही. SIT फिसायटी त्यांना वाटत असेल चौकशी केल्याशिवाय तिला बंद करायचं नाही. तिथं दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आम्ही सगळ्याला सामोरं जायला तयार आहे.
मनोज जरांगे पाटील यांचा संवाद दौरा हा राज्यामध्ये चालू आहे. विविध जिल्ह्यामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील हे समाज बांधवांशी संवाद साधताना आपल्याला दिसत आहेत. तर दुसरीकडे मात्र मनोज जरांगे पाटील यांची SIT चौकशी सुद्धा चालू आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे की जोपर्यंत SIT चौकशी ही पूर्ण होत नाही तोपर्यंत ती चौकशी थांबवू नका, कारण की दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे आणि सत्य समोर आलं पाहिजे असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं जे काही आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला कोणाचं पाठबळ आहे, कोणाचा पाठिंबा आहे, याचा पाठिंबा आहे, त्याचा पाठिंबा आहे असे आरोप अनेक वेळा या आंदोलनावर करण्यात आले होते. पण मात्र खरंच कोणाचा पाठिंबा आहे, कोणामुळे हे आंदोलन सुरू झालं, त्या ठिकाणी जे काही घडलं ते कोणामुळं घडलं, या सगळ्या गोष्टीचा उलगडा हा SIT चौकशीमधून समोर येणार आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय की ही जी चौकशी आहे ती चौकशी आता थांबू नका, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. नक्कीच SIT चौकशीमधून काय समोर येईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.